आपले दादा आले आपल्याला भेटायला,
संतोष दादा, संतोष दादा मुलुंडवरून.
मुलुंडवरून आले दादा भेटायला. सो त्यांचं काहीतरी काम होतं तिकडं रिसॉर्टचं वगैरे, तर ते काम करून आपल्याला खास भेट देण्यासाठी आले. तर दादाचं खरंच मनापासून धन्यवाद दादा.
बंटी, तू खरंच चांगलं काम करतोस आणि आईचा सपोर्ट आणि दादाचा सपोर्ट तुझ्या पाठी आहे ना. खरंच ही माणसं तुला भाग्यवानच की तुला भेटली आहे.
Thank you दादा, thank you.
आणि यांचा हमेशा साथ दे त्यांचा, तसे ते तुला साथ देतील. जसं दादाचं केलं तसं तुझं पण करणार आणि तू खरंच चांगली मेहनत करतो.
हा thank you. भेटायला आल्यात बाबा इथे, त्यांचं काहीतरी काम होतं बदलापूरला वाटतं, तिकडून इकडे आले जाईल.
नक्कीच बंटीला सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नक्की त्या आपला एक अं, बोलतात ना, मराठी मुलगा कुठेतरी पुढे जातोय, त्याला नक्की पुढे न्या. आणि खरोखर तो मेहनती मुलगा आहे.
भाई डायरेक्ट जसं म्हणजे दुकानावर होतो ना तसंच यावेळी डायरेक्ट कुठं येतात काय म्हणतात, बोलतो चल चल कुठेतरी काहीतरी खायला जायचं आहे. तो तेवढं काय माहित नाही मला, तरी याला दादा आई बोलत होती याला घरी जाऊ दे, आंघोळ करून येऊ दे, ऐकले ना माहिती तसंच नाही. आता बघू मावऱ्याचा वास येतो बाबाला, यांना सांगून बी पटत नाही काहीच.
नाही, आम्हाला नाही येत.
जसं पोहोचलो पाच मिनिट लागले ऑर्डर बनवायला. तेवढं इकडे पोरांनी सुरुवात पण केली या साईडला. मस्त. काय मागवले Shubham?
Chicken crispy.
Chicken crispy मागवले. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळचे वाजले पावणे नऊ वाजले, दुकान वगैरे लावून झालेलं आहे आणि सर्व साफसफाई करून झालेली आहे. बर्फ पण आहे, बर्फ बी कापायची काही गरज नाही. सो तुम्हाला पहिले मावरा दाखवतो. मावरा बघा, मावरा एक नंबर आहे. लवकर लवकर आपल्या दुकानावर या मावरा घ्यायला. तुम्हाला दाखवतो बघा. बघा कोलबी बघा, मस्त व्हाईट कोलबी आहे आणि एकदम ताजी कोलबी आहे. आणि या साईडला चिंबोर आहेत. हे बघा सगळं ढांगत, त्यांचे फांगरं बघा किती मोठं. मांदे आहेत वाटतं सगळं. नाही येणारच येणार आहेत या साईडला ना, त्या साईडला मांदे आहेत. सो पहिला सुरमई बघा, सुरमई किती भारी आहे. काला मासा, मोठी सुरमई आणली आईने आज. ही बघा मोठी सुरमई. ही व्हाईट पापलेटा, त्या दिवशी छोटी होती, ही जरा जरा जास्तीच मोठी दिसते. हलवा वाव बघा किती फ्रेश आहे आणि किती मोठी वाव आहे. हे मांदेली, जिताडा, काठी, काय झाला छोटी व्हाईट पापलेटा. या साईडला राण्या आहेत, या साईडला जवला आहे, या साईडला खापरी पापलेट आहेत. हे बघा खापरी पापलेटा, बागर, बोंबील, ही गाबोली, ही आपली वाव. पोचे पूर्ण गाबोलीत भरलेले आहेत बघा. याच्यात गाबोली फुल असते गाबोली. हे बघा पूर्ण पोचे गाबुलीत भरलेत. नाही या साईडला बी दोन गमेला लावल्यात व्हाईट कोलबीची, कारण की तिकडून येणाऱ्या कस्टमरला दिसत नाही ना ते कोलबीचा गमेला, म्हणून तिथे एक लावावं लागतं, नाही तर दोन लावतो. सो असंच आपला मावरा आहे. कसं वाटलं कमेंट करा लवकर लवकर, आणि एकदा आपल्या दुकानाला भेट द्या नक्कीच. सो आईनी या साईडला सुरमई कापले, या साईडला जिताड आहे, या साईडला पोपट मासा, ती सुरमई आहे. काय सकाळचे वाजलेले पावणे बारा वाजले, तर नाश्ता करायला घेतलाय. कस्टमर तर खूपच होते. आणि आपले दादा आले आपल्याला भेटायला,
संतोष दादा, संतोष दादा मुलुंडवर.
मुलुंडवरून आले दादा भेटायला. सो त्यांचं एक काहीतरी काम होतं तिकडं रिसॉर्टचं वगैरे, तर ते काम करून आपल्याला खास भेट देण्यासाठी आले. तर दादाचं खरंच मनापासून धन्यवाद दादा.
बंटी, तू खरंच चांगलं काम करतोस आणि आईचा सपोर्ट आणि दादाचा सपोर्ट तुझ्या पाठी आहे ना, खरंच ही माणसं तुला भाग्यवानच की तुला भेटली आहे.
Thank you दादा, thank you.
आणि यांचा हमेशा साथ दे त्यांचा, तसे ते तुला साथ देतील. जसं दादाचं केलं तसं तुझं पण करणार.
हा
आणि तू खरंच चांगली मेहनत करतो.
thank you.
फक्त लक्ष ठेवायचं आपल्या वागण्यावरती आणि आपल्या येणाऱ्या काळावरती, बस, बाकी काय नाही.
हा
चल, आयुष्यात पुढे भरपूर यशस्वी हो.
तर नक्कीच नक्कीच. तर दादानी घरच्यांना पण व्हिडिओ कॉल करून दाखवला की इथं आलोय, भेट दिली आईला वगैरे, मला, मामाला विमाला, दादाला पण भेटून आले. तिथून येता येता दादाला पण भेटलं.
दादाला भेट
कसं वाटलं तुम्हाला भेटून?
एक नंबर. काल याला मी आवाज दिला जाताना, हा कन्फ्युज झाला.
जाताना यांनी आवाज दिला, मी बी विचार करतो बरं, मी फक्त हात दाखवला, यावी हात दाखवला, तुम्ही पण हात दाखवला. नंबर मला बोलले उद्या सकाळी येतो, सकाळी बाई. मला वाटलं मजाक मध्ये बोलले असतील, पण सिरियसली आले. तर खरंच दादा मनापासून धन्यवाद तुमचा.
ते आमचं इथं कोणी गेल्यावर आमचं लक्ष लागत नाही ना तेवढा चालू चालू मध्ये.
ना ते
हा नाही नाही दुकानावर आलतो तेव्हा त्यांनी आवाज दिला, इथंच होतो मी.
नाही, काल दुपारी तीन वाजता फोनवर होता, तीन वाजता फोनवर होता तो.
बरं बंटी उद्या येतो येतो.
तुला या थंडा सांगू
नाही नको बा, अरे आता कामाला जायचं आम्हाला, खरंच नको.
चाय बिय पिता का?
नाही खरंच नको मावशी.
लस्सी सांगू.
हे रात्रभर काय जागा होतो ना त्याच्यामुळे.
बघितलं, सिरियसली एवढं प्रेम भेटतं ना गाईज तुमचं, तर मनापासून धन्यवाद.
चल बाबा. आई कशी आहे?
दादा चालले दादा, त्यांचं काय काम आहे वाटतं रिसोर्ट वगैरेचं, ते काम करतात, तिकडेच चाललेत.
मोठी आई, मोठी आई कशी आहे? माझी बायको आणि मला पोरगा बोला की फोन कर, तिकडून जा.
तर दादांना भेटून खरंच खूप भारी वाटलं दादा. वाजला दीड वाजला, दुकान वगैरे काय बंद केलं नाही अजून, बराच टाइम. म्हणजे कस्टमर सकाळपासून जसा चालू झाला ना तसा चालूच होता, बंद करायला बिलकुल टाइमच भेटला नाही. दीड वाजला बघता बघता. आपला थोडासाच मावरा आहे, जास्त काय मावरा नाही आपला. जो थोडासा मावरा आहे तो संध्याकाळचे लावू. दादाने दादाचं दुकान बंद केलं आहे, आपलं दुकान बंद करायचं बाकी आहे. सो बर्फ वगैरे तर कापला, बर्फ वगैरे कापायची काही गरज नाही आहे. सगळा फ्रीज वगैरे भरून ठेवलेला बर्फाने, मला दाखवतो बघा. हे बघा सगळा फ्रीज भरलेला बर्फाने. आता जास्त काय करायचं नाही आपल्याला, पटापट मावरा बंद करून घेऊ न भेटू लगेच चार वाजता. सो थोडासा मावरा तो लावून घेऊ. आणि आता सांगणार तो जे बोलायचं ते राहूनच गेलं. हे बघा असंच मावरा पडले. तर काय जस्ट पोहोचलो दुकानावर. दादा एक साईडला दुकान वगैरे लावतोय त्या साईडला, आणि मी चाललो होतो मामाकडे. बरेच दिवस झालो बरं मामाकडे गेलोच नाही. सो मामाकडे जाऊन येऊ. काय बोलता मामा, आपला बगीचा बिगीचा आहे का ना काय? तर मामा प्रत्येक वेळी बोलतात की व्हिडिओ काढत, कवा काढशील कवा काढशील, आपल्याला बगीचा दाखव बगीचा दाखव आपला. मामा चला दाखव आपला बगीचा जरा. मामाने बघा किती भारी हे केलाय.
केली नको दाखवू, ही केली दाखव.
हा ही नको दाखव, ही दाखवतो काय मोठी. बघा बघा काहीच किती मोठी केली आहेत. झाड बघा कसला मोठा आहे, डेंजर. मामाने वाढवले.
फुलं
मामा इथं स्वच्छता पण ठेवतात नेहमीच.
फुलं दाखव, ही कल्या दाखव ना.
फुलं कुठे आहेत? हे बघा जास्वंदाचे फुलं आहे ना ना हे बघा गाईज
हम्म. हम्म. इकडे ये थोडासा, दोन मिनिटं.
झाडा.
सुपारीचा झाड, नारळा.
हे बघा मामाचा असं काही बगीचा आहे. सो मामाने स्वतः म्हणजे झाडं लावलेली आहेत तिथं, पाणी टाकून हे झाडं वाढवलेली. हे बघा पेरूचं झाड पण आहे, नारळाचं बिरलाचं सगळे झाड आहे तिथं. बघा किती भारी वाटतंय, फिलिंग किती भारी येते इथं बघायला बी, एकदम भारी वाटतं. नाही इथला मामाने फुलं वगैरे लावली होती, ती फुलं आता नाही आहेत सध्या, दिवाळीनंतर मामा लावतील.
ती आता दिवाळीनंतर ही फुलं.
नाही हो झाडी ना मामा इथेच बसले असतात. <coughs> आपलं दुकान समोरच आहे बघा, किती लांब आहे. रोज काय इथलं दुकान लावायला नाही लावलं नाही अजून, लावायची तयारी करतोय. काहीच मावरा वगैरे सर्व लावून झालेलं आहे. तुम्ही तर बघितलं असेल आपल्या मामाचा बगीचा, जे मामाने पहिलेपासूनच ते बगीचाला एकदम स्वच्छ ठेवाय ठेवतात, ते झाडाला पाणी वगैरे मारतच असतात नेहमीच. बघितलं असेल जसं जेव्हापासून त्यांनी सुरुवात केली ना म्हणजे लावायचे झाडं वगैरे, तेव्हापासून त्यांनी ते तिथे घाण वगैरे काहीच नाही दिली ना. फुलं वगैरे पण लावतात, फुलं वगैरे त्यांनी काय अजून लावले नाहीत, बोलले दिवाळीच्या नंतर लावतील, कारण की पावसाळ्यामध्ये कसं ते पाण्याने ते सगळे फुलं वगैरे ते वाहून गेल्यासारखं झालं, तिथं पाणी साचलेलं जरासा. सो ते लावतील नंतर, तर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. सो सकाळपासून तुम्ही एन्जॉय करताय आपला ब्लॉग, तर असाच एन्जॉय करत राहा. का बोलशील दादा?
काय बोलत नाही, माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
बस करली छोटी बात. लवकर लवकर सबस्क्राईब करायला, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जो काही लोक असे जे फक्त बघतात सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा ना.
अरे त्यांचा तर मेन आशीर्वाद आहे.
हा मग
सबस्क्राईब केला म्हणजे बघलाच पाहिजे, असं आहे का?
असंच आहे,
सबस्क्राईब केले ना तर वाजू काही
सबस्क्राईब नाही काही लोक असेच बघतात पण सबस्क्राईब करीत नाही बोललो बाबा मी नाही, मी लोकांचे मी जे ज्याला सबस्क्राईब केलं त्याचेच व्हिडिओ बघतो, भलत्याचे व्हिडिओ बघतच नाही मी पहिल्यापासून.
मग आपण बी त्याच करतो ना, तू नाही करीस.
यो बघत असेल जसं यो कोणाला करत बी नसेल सबस्क्राईब.
मी राहत जण सबस्क्राईब काय बोलताय, ये इकडं बघ, ये भाई माझे सबस्क्राईब आवरत की बोलून फायदा नाही.
काय खोटा बोलता, खोटा बोलतो बघा. मुद्दाम ना मुद्दाम चालबाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं ना पण तुम्ही?
इकडं बघ, ते चॅनल बघ किती आहेत,
बघा काही चॅनल बघा किती दादाने चॅनल मध्ये सबस्क्राईब किती जणांना केली बघा.
सर्रास सबस्क्रायबर आहेत.
म्हणजे जे आपले फॅम म्हणजे युट्यूब फॅमिली जे ब्लॉग बनवतात त्याला दादा सबस्क्राईब करतो,
जे ब्लॉग बनवतात, जे आपले ब्लॉग बघताय मी त्यांना सब
जे चांगले चांगले कमेंट्स वगैरे करतात ते पण त्यांना पण. तर गाईज आपलं दुकान एक साईडला लावून झालेलं आहे, सर्व मावरा लावलेला आहे प्रेसमध्ये जेवढा होता तेवढा. सकाळी कस्टमर जास्त होता म्हणून मावरा काहीच नाही राहिला, थोडंसं होता. सो तुम्ही बघा आता दादा आपला कुठे चढलाय. मेहनत करावं लागतं येऊन जाऊन तेच.
तुला हात मोठे आहेत ना, वरती आहे.
तर गाईज आम्ही आता वरती चढलो टेम्पोच्या. मस्त. तुला कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
गार गार वाटतंय, बरं नाही वाटत का?
हा टेम्पो टेम्पो पुढे गेला ना दोघांच्या टांगऱ्या मोडतील.
सगळ्या मॉडेल चांगल्याच का सगळ्याच. ते गाईज जेवढं उंच आलो ना, ते बघा पूर्ण असं खाली, ते बघा फाय एक्स मध्ये दाखवते तुम्हाला कसं दिसतं पूर्ण व्ह्यू भारी येत असेल का बघा पहिले.
दुसऱ्या मजल्यावर जाऊ. ए, अरे बघा मामा यो बघा कुठे पण मस्ती करत बसते याला.
<laughs> दादा लवणला असता बाबा. हे बघा मामा पण आला.
हा आधी हा, या या.
तर चला गाईज पहिले वायर गुंडलून घेऊ. दादा बोलतो गुंडलून. हे दादा हलू नको रे, थांब ना बाबा.
आता का मेल्यावर कामा करशील का?
चला तर गाईज रात्रीचे वाजलेत सात वाजलेत. तर मी आलो मस्त हेडू सणला बाब्याच्या इथं. काय बोलतो बाब्या?
मग भाई तू कसा आहे?
हम्म याला लागत होते, काय लागत होतं तुला?
पाणीपुरी पुऱ्या.
पुऱ्या. बाबू काय रोज सकाळी आवाज देऊन जातो भाई, न चुकता बंटी दादा. चला तर गाईज रात्रीचे वाजले साडेआठ वाजलेत. दुकान वगैरे बंद केला अजून. दादा दादाने दादाचा केलाय. तो इथं मावर वगैरे घेऊन आलाय ना. आपल्याला सर्व साफ साफसफाई वगैरे करायची आहे ना. आपले भाऊजी आलेत मस्त बर्फ कापायला. आज थोडीशी मदत झाली भाऊजींची. हे बघा बघा भाऊजी आपली मदत किती करतायत. अख्खा फ्रीज भरतील वाटतं भाऊजी, भरसाल ना? काय माहित. दादाने असे मस्तीमध्ये बोलले भाऊजी बर्फ का, भाऊजीने सिरियस घेतला भाई. भाऊजी ऐकतच नाही. त्या बघा या जास्त काय ना दीडच लागत लगेच कापतील. कसं भाऊजी कसं वाटतंय?
एक नंबर भारी.
खरं सांगा ना. यो एक फ्रीज भरायचा आहे न, यो पण एक फ्रीज भरायचा आहे. <laughs> नाही नाही ते काय भाऊजीला जरासा टाइम भेटलेला तर भाऊजी आले ते दुकानावर आले न जरासं दादानी फक्त असं मस्तीमध्ये बोलले, तर भाऊजी सिरियस झाले.
कामाला ठेवा ना मला.
बर्फ वगैरे कापलाय. तर माझं एक काम आहे, तुम्ही करून घेतो. दादा दादाचं काम. काहीच रात्रीचे नऊ वाजलेले. सो आपल्या जे म्हणजे आपल्या पर ब्लॉगमध्ये प्रत्येक वेळी चांगले चांगले कमेंट करत असतात ना, असं आपल्याला प्रत्येक वेळी सपोर्ट करत असतात शिल्पाताई. सो आज फायनली भेटायला आल्यात बाबा. इथे त्यांचं काहीतरी काम होतं बदलापूरला वाटतं, तिकडून इकडे आले ताई.
नक्कीच बंटीला सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नक्की त्या आपला एक अं, बोलतात ना मराठी मुलगा कुठेतरी पुढे जातोय, त्याला नक्की पुढे न्या. आणि खरोखर तो मेहनती मुलगा आहे.
तर प्रत्येक ब्लॉगमध्ये ना ताईचे एवढे भारी कमेंट्स असतात ना, सिरियसली सांगतो की मला ना म्हणजे माझ्या मनात अजून उत्सुकता वाटते की अजून व्हिडिओ बनवावं. आणि ताई नेहमीच म्हणजे कोणी काय वाईट कमेंट केली, असं केलं तसं केलं तर डायरेक्ट बोलते की लक्ष नको देऊ, लोक बोलणारे बोलतील. सिरियसली ताईंचा खूप सपोर्ट असतो, असा support असू द्या ना.
Thank you, thank you,
कुठेतरी बदलापूरला गेले ते जाताना बघितलं आपलं दुकान बंद होतं दुपारी. सो आता रात्रीचे नऊ वाजलेत, नऊ वाजता आपल्याला भेट द्यायला आलेत. सो खरंच सिरियसली मनापासून धन्यवाद तुमचा.
thank you. तू पण असंच पुढे जा, मला त्याच्यात आनंद आहे.
तुमचा सपोर्ट असल्यास पुढेच जाणार आहे मी. सो दादा तर नाही, दादा तर बर्फाला गेलाय. दादा काल बर्फाला गेलता, त्यामुळं सर्व बर्फ वगैरे संपलाय. सो या टायमाला गेलाय. त्याला मी फोन केलता, तो पण बोलला शीट बोलतो या टायमाला मी फसलो बोलतो. अजून त्याला वाटतं पंधरा वीस मिनिटं लागतील, तो अजून निघलाच ना वाटतं, टाइम लागेल.
अच्छा,
त्याला पण वेगळं वाटतं म्हणजे
दादाचे पण लवकर एक लाख करा पटापट पटापट सगळ्यांनी.
हा सिरियसली ताईंचा खूप, दादाला पण मला पण आपल्या सर्व फॅमिलीला सपोर्ट असतं ना. असं कमेंट्स मध्ये ना एवढं डेंजर भाई, म्हणजे असं तुम्हाला वाटणार पण नाही की कोणी वाईट बोलेल का नाही, पण ताईच्या कमेंट एक नंबर असतात ना. सिरियसली प्रत्येक वेळी ना मला जेव्हा जेव्हा मी ब्लॉग टाकतो बनवतो ना, माझ्या मेहनतीवर भाई त्यांच्या कमेंट असतातच. सो सिरियसली मला खूप भारी वाटतं ताई आल्यात तर. पहिले म्हणजे पहिला ब्लॉग बनवला तेव्हाच जायचं, पहिल्याच ब्लॉगमध्ये कमेंट, पहिल्या ब्लॉगपासून आपल्याला कमेंट चालू झाल्या ताईच्या की बंटी असंच करत राहा, असंच पुढे जात राहा. सो असंच त्यांचे नेहमीच कमेंट्स वगैरे असतात ना. आज फायनली भेटल्यात. माझी पण इच्छा होती त्यांना भेटायची की बरेच दिवस झाला, म्हणजे असं कमेंट्समध्ये म्हणजे समोरून बघलं आणि मोबाईलमध्ये बघ- बघितलं ते वेगळं असतं, पण समोरून बघलं ना ती वेगळीच गोष्ट आहे. सो आज ताईने सिरियसली मनापासून धन्यवाद त्यांच्या, ती समोरला समोर भेट दिली.
Thank you.
चला तर काही संध्याकाळचे वाजलेले साडेनऊ वाजलेले, दुकान वगैरे बंद बिन काहीच करू नाही दिलं भावांनी. सो सगळे जण आले, कुणाल, भावेश, अनिकेत वगैरे सर्वच. न भाई डायरेक्ट जसं म्हणजे दुकानावर होतो ना तसंच यावेळी डायरेक्ट कुठं येतात काय म्हणतात, बोलतो चल चल कुठेतरी काहीतरी खायला जायचंय. सो तेवढं काय माहित नाही मला, तरी याला दादा आई बोलत होती याला घरी जाऊ दे, आंघोळ करून येऊ दे, ऐकले ना माहिती तसंच नाही. आता बघू मावऱ्याचा वास येतो बाबाला, यांना सांगून बी पटत नाही काहीच,
नाही, आम्हाला नाही येत.
यांना नाही पण लोकांना येत असेल लोक थोडी ना सांगतील. यांना मी बोललो बरं घरी जाऊन लगेच येतो, ऐकत नाही भाई, लगेच घेऊन चालले. आता बघू कुठं जायचंय, नाईन्टी बीटला नेतात, आता बघू कुठे. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे. असं वाटतं तुम्ही असं कंटिन्यू राहा, किती मजा येते काय. असे मित्र भाई नशिबानेच भेटतात, ते गरीब आंघोळ करायला बी जाऊ देत नाही, लय डेंजर आहे ते पोरा. चला बघूया कुठे नेतात काय करतात. Let's go, बघूया पुढच्या पुढे काय आहे ते. हे बघा कुणाल, संतोष, मंथन पण आहे, मंथन भाई, अनिकेत बी आहे. तर चला निघूया गाईज, आता आम्ही पोहोचलोय रिन्युअल सिटीच्या इथे, I love Dombivli. बघू आता किती टाइम लावतोय. तर भावेश एकदम हेवी ड्रायव्हिंग करतोय. हे बघा, let's go. चला तर काही जस्ट पोहोचलेलो गोळवलीला. इथं आपल्याला दोन बेस दोन टॉप भरायचं वाटतं. उद्या आपली ऑर्डर आहे, आपल्या इथेच आहे इला देवीच्या इथे मंदिराच्या इथे ना रे, तिथे आपला दिलदार भाई भेटला.
हम्म. दोन तीन दिवस
काय बोलतो भाई,
काय बोलू, बोल ना भावा.
आपले ब्लॉग बघत नाही ना तू?
बघतो ना भाई, बस का.
<laughs> हा ब्लॉग बघत नाही, याला अटका नाही बघतो तो, मस्ती करतोय.
काय कधी त्याला टाइम असतो तेव्हा बघतो भाई. मग नवरात्रीला नऊ दिवस आला ना भाई, काय माहित का नाही. गेल्या वर्षी भाईने मचून टाकलेलं एकट्याने, वन साईड एकट्यानेच मार्केट जाम केलं होता गेल्या वर्षी, पण या वर्षी भाई त्याला टाइमच नाही भेटला.
काम चालू असतं ना भाई आमचं जरा.
तर चला आलोय तर पहिले मस्त चार बेस चार टोप लावले तिथे एकदम व्यवस्थित. हे बघा इथून लगेच दोन बेस दोन टोप भरू गाडीत.
कसं उद्याची ऑर्डर आहे ना, तर टेन्शन नको, झंझटमारी नको. सकाळी लवकरच लावायची वाटतं, सहा वाजताच वाटतं कोणाला बोलला, त्यामुळे लवकर भरून ठेवू. सो बघू आता सेटअप वगैरे भरू, मग जाऊ कुठेतरी काही खायला. आपल्याला म्हणजे प्रत्येक ब्लॉगमध्ये सपोर्ट करतात, तसंच इथे बी करतात. म्हणजे का बोलू त्यांच्याबद्दल, त्यांच्याबद्दल बोलू माझ्याकडे शब्दच नाही, सिरियसली सांगतोय. कारण की जेव्हा जेव्हा ब्लॉग टाकलो, जेव्हा जेव्हा वाईट कमेंट आल्या, त्यावेळी लगेच आवाज उचलला की कोणाचं ऐकू नको, मी आहे, दादा आहेत, सर्व आहेत, तू टेन्शन घेऊ नको. सो असंच यांचं ऐकू ऐकू असंच पुढं चाललो आहे. चला आता बघूया किती टाईम लागतो किती नाही, जसं टाईम होईल तसं बघा ब्लॉगमध्ये. चला तर काही जस्ट पोहोचलो आम्ही. आता कुठे पोहोचलोय? Ninety feet Chinese pizza and sea food. So बघू मित्र काय काय ऑर्डर करतात काय नाही. तू काय करशील ऑर्डर? यो भाई मेन्यूच बघते इथं. तुला काय पाहिजे?
ज्या भेटल त्या.
तुला याला बोलून फायदाच नाही काय. आणि का तुला राग आला भाई, राग आला. मस्ती ब्रो, आपल्या आपल्या ब्लॉग मध्ये कॉमेडी पाहिजे.
डोले बघ, डोले डोले बघ, डोले.
डोले का डोले, डोळे बघ डोळे. बघा काही टाइमपास पण आलेला इथे ना. भाईनी बोवणी पण केली, चटणी पण सांडवली बघा. संत डेंजर आहे ना. आपले मंथन संत इथे बसलेला आहे, इथे भावेश पण आहे. तर चला तोपर्यंत जरा टाइमपास आला तर टाइमपास खाऊ, नंतर बघू जेव्हा येईल तेव्हा बघू. चला बघू. चला तर गाईज आता जसं पोहोचलो पाच मिनिट लागले ऑर्डर बनवायला. तेवढा इकडे पोरांनी सुरुवात पण केली या साईडला. मस्त. काय मागवले शुभम?
Chicken crispy.
Chicken crispy मागवले. तू खाशील का नाही? तू त्याने तर भाई जोडच घेतली. यांचं तर काही वेगळंच चालू आहे.
चमच्याने खातात मोठे.
तर गाईज लॉलीपॉप पण मागवले, मी इथून जोड बी घेतली भाईने खायची. हे बघा. आणि के सॉरी शुभम आज व्हेजच खाणार आहे, कारण की तो नॉन व्हेज खात नाही. चला तर गाईज मस्त राईस मागवले. हे बघा मस्त खात आहे. तर शुभम व्हेज खातोय कारण की त्याला नॉन व्हेज जमा नाही. हे बघा राडा करून टाकले.
भंट्याला ते
बाबा बाबा मरणाचा पोट भरला.
लॉलीपॉप आणि ते क्रिस्पी खाऊ खाऊ पोट भरला. यो काय होता शुभम? हा चिकन चिकन सनराईज असं काहीतरी आहे. भाई यो खाऊन पोट भरला. राईस काय खाऊ आता? तू खाशील का ना राईस? काय मस्त चायनीज वगैरे खाऊन झालेलं आहे भाई. एवढा पोट भरला ना न शुभम नुसतं मागवत होता, हे मागू का ते मागू. चला पोट भरला. तुझं भरला ना पोट?
अरे ढोरा
याने अर्धा राईस फेकून दिला, मी पण फेकून दिला. काय करू, पोटच एवढं भरलेला.
एवढा खाल्ला बाबा बाबा सगळं खाल्ला.
मस्त बडीशोप खातो आता.
आता जितूला कोण सोडायचं रे?
हे जाईल इथून चालत.
कुणाल, जितूला कुठं सोडवायचं आहे?
थोडी तर जाईल चालत.
तर काहीच मस्त सर्व आमचं म्हणजे अं, खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आपल्या शिल्पाताई आलते भेटायला, खूप भारी वाटलं त्यांना भेटून. अं, ते नेहमीच आपल्याला सपोर्ट करतात, तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो ते आलते, ते बोलले पण खूप भारी, मला सिरियसली खूप भारी वाटला. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.
सबस्क्राईब करा.